पुण्यात माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा रेसकोर्सच्या मैदानावर थाटामाटात पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राष्ट्रवादीच्या लाखो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
या देशात हरितक्रांती करण्यामध्ये इथल्या बळीराजाचा हात आहे. या शेतकऱ्यांच्या बळकटीसाठी, या बळीराजाच्या बळकटीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहील, त्यांच्यासाठी लढत राहील असे उद्गार माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी काढले. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त पुण्यात शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एका मोठ्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रेसकोर्स मैदानावर हा दिमाखदार सोहळा पार पडला. या सोहळ्याला राज्यातून लाखोच्या संख्येनं कार्यकर्ते आले होते. सायरस पुनावाला, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षातील सर्व नेते, नगरसेवक, महापौर, सभापती उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या हस्ते शरद पवार आणि त्यांच्या प्रतिभा पवार यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. पुणे महानगरपालिकेच्या वतीनं महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी मानपत्र देऊन गौरव केला. हल्लीच्या तरुण पिढीनं राजकारणात आल्यानंतर सुडाचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचे कार्यक्रम राबवले पाहिजेत. मला अनेकांनी मदत केली, मी त्यांचा सदैव ऋणी राहीन. येत्या काही दिवसात दुष्काळाची दाहकता वाढणार आहे. कार्यकर्त्यांनी आता सत्कार सोहळे करत बसण्यापेक्षा दुष्काळी भागातील लोकांना मदत केली पाहिजे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले पाहिजेत, यासाठी आता कामाला लागावा असं आवाहनही शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना केलं.
त्या काळ्या मातीशी राबणाऱ्या, घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याची. आज हिंदुस्थान जगातल्या 2 नंबरच्या लोकसंख्येचा देश, त्या 2 नंबरच्या लोकसंख्येच्या देशाची भुकेची गरज भागवण्याच्या संबंधीची जी जबरदस्त कठीण भूमिका जो वर्ग सांभाळतो तो माझा बळीराजा. आणि त्या बळीराजानं हा देश जगवला, त्या बळीराजाने हा देश मोठा केला आणि त्यामुळं त्या बळीराजाच्या बरोबर बांधिलकी घेण्याच्या संबंधीची भूमिका बजावणं हे काम माझा श्वास चालू असेपर्यंत मी करत राहील, हा विश्वास या निमित्तानं आपल्या सगळ्यांना.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.